आज ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलंय, त्या विद्यार्थ्यांनी आयुष्यात कुठेही गेल्यानंतर सातत्याने आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करावं. प्रामाणिक आणि ध्येयनिष्ठतेने कार्य केल्यास आपोआपच भारत मातेची सेवा घडते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला देश घडवण्याच्या कार्यासाठी तयार करावं, असं प्रेरणादायी उद्गार चाणक्य मंडलचे संस्थापक तथा माजी IAS अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी काढले. The Pune Post and Telecom Cooperative Credit Society Pune या संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व संस्थेची लेख प्रमाणपत्रांचं वाटप या कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून BSNLचे PGM Anil Dhanorkar, Pune रिजनचे PGM Ramchandra Jaybhaye, Pune रिजनच्या DPS Simran Kaur, माजी नगरसेवक दीपक पोटे यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र तुपे, सामान्य चिटणीस गणेश भोज, कार्यलक्ष संचालक नागेश नलावडे, तज्ज्ञ संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे यांच्यासह संस्थेचे संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपप्रज्वलनानं व पाहुण्यांच्या स्वागतानं कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर तसेच उच्च शिक्षण प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. पुरस्कार स्वीकार करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमादरम्यान अभिमान महाराष्ट्राचा हा अत्यंत आकर्षक असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रातील विविध लोककला जसं की लावणी, शाहिरी, गोंधळ अशा विविध कलाप्रकारांचे उत्तम सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली.
मी जे नेहमी म्हणतो की माझ्या सर्वात महत्त्वाच्या शुभेच्छा म्हणजे जीवनातलं जे आपलं क्षेत्र निवडू त्यामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत होणे. तर ज्याची आपापल्या ज्या क्षेत्रात वाटचाल चालू आहे तिथे त्याला त्या क्षेत्रातला उत्तम आणि प्रतिभावंत होऊन, माझे शब्द आहेत भारत मातेची सेवा करण्याचं स्वप्न, त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.
सर्वप्रथम मी संस्थेच्या वतीने ज्या गुणवंतांचा सत्कार केला आहे, ज्या लेकींना प्रमाणपत्र दिलं आहे, त्यांचं मनापासून कौतुक करतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे, सगळ्यांनी या संस्थेची माहिती दिल्याप्रमाणे एक छोटंसं रोपटं होतं, त्याचा आता एक वटवृक्ष झालाय. मनापासून मी या संस्थेचं कौतुक करतो, कारण का अनेक संस्था होतात आणि त्या बंदही पडतात, पण इच्छाशक्ती असेल तर काही होऊ शकतं. त्याप्रमाणे इच्छाशक्तीप्रमाणे या संस्थेने अथक परिश्रम घेऊन एक छोटंसं रोपटं वटवृक्ष स्वरूप दिलंय. या संस्थेच्या माध्यमातून, ठेवीदारांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे, अनेक सभासदांचे शैक्षणिक कर्ज असू दे, लग्नाचं कर्ज असू दे, घरासाठी असू दे, सर कर्ज ही खूप मोठी गोष्ट असते आणि आपण त्यांची गरज ओळखून त्यांना उपलब्ध करतात. त्यामुळे मी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करतो. आयुष्यामध्ये सकारात्मक भावना ही कशी निर्माण झाली पाहिजे, ऊर्जा आपल्या प्रत्येक कामामध्ये ऊर्जा कशी राहिली पाहिजे, अनेक विद्यार्थ्यांना अनेक लोकांना घडवण्यापाठीमागे धर्माधिकारी सरांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यांचं ऐकणं आज त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे, ह्याच्या एवढी पर्वणी कोणतीच नाहीये. त्यामुळे संस्थेला मनापासून शुभेच्छा, कारण का अनेक संस्था येतात आणि बंद पडतात, पण त्या निरंतर चालू राहण्याचं काम तुम्ही केलं त्यासाठी खूप मोठं कष्ट लागतात. कायम तुमच्या माध्यमातून या सर्व सभासद आणि पुणे शहरातील सर्व जिल्ह्यातील नागरिकांचे सभासदांचं कायम तुमच्या हातून चांगलं काम होऊ दे, एक चांगला मेसेज समाजामध्ये जाऊ दे, एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
या शतकपूर्ती ह्या कार्यक्रमानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीमध्ये च्या वतीने कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार आणि 50,000 रुपये बेटी बचाव याच्या अंतर्गत दिलेलं डोनेशन यासाठी दिलेला प्रतिसाद, अविनाश धर्माधिकारी सरांनी केलेलं सुंदर मार्गदर्शन आणि तुम्ही सर्व पत्रकारांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आम्हाला दिलेली प्रसिद्धी आणि आजसुद्धा सर्व पत्रकार, मीडिया चॅनल, सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल या सर्वांचा आम्ही पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीच्या वतीने आभार मानतो. कार्यक्रम उत्तम झाला, सर्व सांस्कृतिक कार्यक्रम बी उत्तम झाला, सर्व सभासद समाधानी.